नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं सध्या पराठी टोपणी चालू आहे. बघू शकता tokan यंत्राच्या सहाय्याने बघू शकता आपण जे त्यामध्ये चाळणी लावली आहे, आपण पराठीसाठी चाळणी लावली आहे. जर त्यासाठी तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम्हाला नक्की तुम्हाला सहायता करू, कारण आम्हालासुद्धा थोडीशी तकलीफ गेली ते चाळणी लावासाठी, ठीक आहे. आणि बघू शकता ही पूर्ण जी पराठी आहे मित्रांनो, आपल्या अमृत पॅटर्न आपल्या दिनेश भाऊच्या मार्गदर्शनानुसार लावलेली आहे. बघू शकता हा पट्टा आहे 4चा पट्टा, ठीक आहे. बिलकुल आपण जे टेपचा जो आहे 4 फूटचं अंतर आहे, आपण त्या सहाय्याने आपण 4 फूट मोजलेलं आहे. आणि हा झाला 4 फूटचं अंतर आणि हे झालं आपलं 6 फूटचं अंतर. बघू शकता हे सुद्धा आपण टेपच्या सहाय्यानेच मोजलेलं आहे आणि हे दोरी लावून हे चालू आहे. बघू शकता कोणत्याही प्रकारचे आपण बैलजोडीचा उपयोग केलेला नाही. हे बघा मी एक माणूस आहे आणि हा एक अमोलदादा आणि तो चालवणार आहे, म्हणजे असे तिघं जणच आम्ही हे लागवण चालू आहे. बघू शकता हा पट्टा 6चा, हा पट्टा 4चा. थोडा वेळ लागतो, पण असं आहे की यामध्ये अजून एक जर माणूस असला, आमची दोरी जी आहे दोरी आमची धुऱ्यातून म्हणजे धुऱ्या या धुऱ्या ते त्या धुऱ्यापर्यंत सध्या पूर्ण नाही आहे. दोरी जर पूर्ण असली तर एकदम तकलीफसुद्धा जात नाही. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा मुरमाटी जमीन आहे, पूर्ण काळी जमीन नाही आहे. हे बघा गोटाळी भाग आहे पूर्ण. पण आपण त्या दिवशी दिनेश भाऊंना कॉल केला आणि त्यांनी आपल्याला जे सांगितलं आपण त्या पद्धतीने आपण लावत आहे, ठीक आहे. आणि पुढंसुद्धा आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आपण याचे नियोजन करू. तर मित्रांनो काही त्या tokan यंत्राबद्दल काही कन्फ्युजन असेल तर नक्की विचारा कमेंटमध्ये आणि तुम्हाला आम्ही नक्की सहायता करू. धन्यवाद. तर मित्रांनो आपल्या चॅनललासुद्धा हा व्हिडिओ अपलोड करू, तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून द्या, कारण या पराठीचे या कपाशीचे नंतरसुद्धा व्हिडिओ येणार आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि काही कन्फ्युजन असेल तर नक्की कमेंट करा, ठीक आहे. धन्यवाद.